आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. मित्रांनो, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना वाचनाची फार आवड होती. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीच्या आसमंत ठरला, यात तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, अनेक वर्षे चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणं कठीण होतं, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच जगातले सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. मित्रांनो, अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. मित्रांनो, तुमच्या आमच्या सुखी संपन्न जीवनासाठी बाबासाहेब यांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला हे लक्षात ठेवा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीनदलित यांना बाबासाहेब यांनी जागृत केलं. त्यांना स्वतःच्या हक्काची, बुद्धीची, शक्तीची जाणीव करून दिली. बाबासाहेब यांचे कार्य, कर्तृत्व, नेतृत्व हे हिमालयाच्या उंचीचे आहे. सह्याद्री एवढे बुलंद, बलाढ्य आहे. त्यांची झुंज, त्यांचा लढा फार मोठा आहे. म्हणूनच सरकारी कार्यालयात ज्यांचा फोटो हमखास दिसतो असे एकच विश्वरत्न होऊन गेले, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेवटी मी एवढेच म्हणेन की अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भीम, जय संविधान.